नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला निसर्गाची एक अद्भुत जादू दाखवणार आहे. एका साध्या अंड्यातून एकवीस दिवसांत एक जिवंत पिल्लू कसं तयार होतं याचा पूर्ण प्रवास आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. दिवस एक. पहिल्या दिवशी जर आपण अंड्याला टॉर्च लावून पाहिलं तर आत काहीच हालचाल दिसत नाही. हे फक्त एक साधं अंड दिसतं. दिवस दुसरा. दुसऱ्या दिवशी अंड्यातला पिवळा बलक म्हणजेच योल्क थोडा पातळ व्हायला सुरुवात होते. दिवस तिसरा. आता इथे लक्ष द्या. तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक छोटासा काळा ठिपका दिसेल. याचाच अर्थ हे अंड फर्टाईल आहे आणि यात आता जीव तयार व्हायला सुरुवात झाली आहे. दिवस चौथा. चौथ्या दिवशी तुम्हाला पूर्ण अंड्यामध्ये अशा लाल शिरा किंवा एक जाळी पसरलेली दिसेल. याचाच अर्थ पिल्लाची वाढ व्यवस्थित सुरू झाली आहे. दिवस पाचवा आणि सहावा. पाचव्या आणि सहाव्या दिवशी ही जाळी अजून मोठी होते आणि पूर्ण अंड्यात पसरते. आता आपण मधले काही दिवस स्किप केलेत कारण त्यामध्ये जास्त हालचाल दिसत नाही आणि तुमचा वेळ वाचावा हाच उद्देश आहे. पण आता थेट बघूया दिवस अकरावा. हे बघा कसं पिल्लू आतमध्ये व्यवस्थित हालचाल करतंय. या जीव तयार झालाय आणि पिल्लाची वाढसुद्धा चांगली होत आहे. दिवस बारावा. बाराव्या दिवसापर्यंत पिल्लाचा आकार मोठा होतो, त्यामुळे टॉर्चचा प्रकाश आता पूर्ण आरपार जात नाही. फक्त काही थोड्या भागातच आपल्याला प्रकाश दिसतो. दिवस सोळावा. सोळाव्या दिवशी तुम्ही बघू शकता मी खालून टॉर्च लावली आहे पण आत काहीच दिसत नाहीये. पूर्ण अंड्यामध्ये पिल्लू तयार झालंय आणि त्याने सगळी जागा व्यापली आहे. दिवस एकोणीसवा. आता एकोणीसव्या दिवशी तुम्ही बघू शकता पिल्लू बाहेर येण्यासाठी हालचाल करतंय. आतून त्याने अंड्याला टोच मारायला सुरुवात केली आहे. दिवस वीस आणि एकवीस. विसाव्या दिवशी पिल्लू अंड्यातून बाहेर यायला सुरुवात करतं आणि आज फायनली एकविसाव्या दिवशी आपला प्रवास संपला आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला एक अतिशय फ्रेश आणि हेल्दी पिल्लू मिळाला आहे. तर मित्रांनो, माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला? अशाच महत्त्वाच्या आणि छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत मोफत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि आपल्या बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.